आले. खरं तर रानभाजी महोत्सव हा घेणं ही काळाची गरज झालेली आहे. कारण आपण पाहतो की आपले जे पूर्वज होते, जे काही आपले वाडवडील असतील, आपल्या आजोबांच्या काळात, आजीच्या काळात या ह्या ज्या काही रानभाज्या होत्या त्या आपल्या बांधावर यायच्या आणि शेतातनं येता येता त्या बांधावरच्या भाज्या घेऊन संध्याकाळची भाजी असेल किंवा सकाळी सकाळी ताजी भाजी आपल्या ताटामध्ये ती उपलब्ध व्हायची. पण कुठेतरी ज्या काही रेग्युलर भाज्या आहेत त्यांचंच महत्त्व वाढत चाललेलं आहे आणि कुठेतरी या रानभाज्या ज्या आहेत ते लोप पावत चाललेल्या आहेत. तर कुठेतरी त्यांचं जे महत्त्व आहे थोड्याफार प्रमाणात का होईना जे काही विटामिन्स, मिनरल्स, कॅल्शियम आणि प्रोटीनचा एक महत्त्वाचा स्रोत या सर्व रानभाज्या असतात. तर कुठेतरी यांचं महत्त्व परत एकदा अधोरेखित करण्याची आवश्यकता आपल्याला भासत आहे आणि नक्कीच या रानभाजी महोत्सवाच्या अनुषंगानं हे महत्त्व परत एकदा अधोरेखित झालेलं आहे. आणि ज्या काही सीझनल भाज्या आपल्याला जेव्हाही उपलब्ध होतात त्या कालावधीमध्ये त्या भाज्यांचा नक्कीच समावेश बाजारामध्ये मला नमूद करावं असं वाटतं की पावसाळ्यांच्या दिवसामध्ये ज्या काही रानभाज्या असतात त्या विशेष करून सर्व बाजारांमध्ये उपलब्ध होत आहेत. आणि सरांनी जसं सांगितलं, टी ओ साहेबांनी, नांदेडला पोस्टिंग असताना करटुलेची भाजी मी त्यावेळेस तिथं पाहिली होती, पण आता त्यांनी जसं सांगितलं की हे सलग क्षेत्रावर पण याची व्यावसायिक शेती पण काही शेतकरी करतात, तर नक्कीच एक कौतुकास्पद असा हा उपक्रम आहे. आणि या महोत्सवाच्या अनुषंगाने ज्या काही रानभाज्या आहेत त्यांचं नक्कीच महत्त्व अधोरेखित झालेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये शहरी भाग असो किंवा ग्रामीण भाग असो, कारण ग्रामीण भागांमध्ये पण याचा वापर कमी होत चाललेला आहे, तर नक्कीच याचा वापर परत एकदा करण्याची गरज आहे. आणि आता जसं टी ओ साहेबांनी सांगितलं की याच्यावर कीटकनाशकं असतील किंवा ज्या काही इतर फवारण्या असतील त्या केल्या जात नाहीत, त्यामुळं नक्कीच हे एक नैसर्गिक स्रोत आपल्याला आहे, ज्यामुळं नक्कीच आपल्या आरोग्यासाठी त्या चांगल्या आहेत आणि याचा समावेश नक्कीच आपण आपल्या रोजच्या आहारामध्ये समाविष्ट करणं गरजेचं आहे. आणि या महोत्सवामुळे हे नक्कीच अधोरेखित झालेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये याबाबत व्यापक जाणीव जागृती नक्कीच होईल. आणि आदरणीय काकाजी यांनी जसं सुचवलं की पुढच्या वर्षी नक्कीच बचत गटाच्या ज्या काही महिला आहेत त्यांनाही या कार्यक्रमामध्ये आपण समाविष्ट करू आणि त्यांचीही जी काही उत्पादनं असतील ती पण या महोत्सवामध्ये येणाऱ्या वर्षांमध्ये आपण नक्कीच त्यांना समाविष्ट करून त्यांच्याही उत्पादनांना कशा प्र प्रकारे बाजारपेठ किंवा व्यासपीठ उपलब्ध होईल यासाठी नक्कीच आम्ही प्रयत्न करू. एवढं बोलून माझं मनोगत व्यक्त करते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. या ठिकाणी आपण रानभाजीचं महत्त्व, त्याचं दैनंदिन जीवनामध्ये असणारं महत्त्व या ठिकाणी व्यक्त केलं. यानंतर मी यानंतर मी उपसभापती डॉक्टर वासुदेव नेहरकर यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं मत व्यक्त करावं.
आजच्या या रानभाजी महोत्सवाच्या आयोजनाच्या निमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय काकाजी, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले केज तालुक्याचे तहसीलदार आदरणीय गिड्डे साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या B D O madam, Diwane madam, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले कृषी अधिकारी पठाडे साहेब, कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या C D P O madam, यानंतर उपस्थित असलेले आमचे बी ओ बी ओ साहेब, माझे सोबतचे माझे सहकारी महादेवराव सूर्यवंशी, आमचे सुदामजी पाटील आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व महिला बचत गटाच्या महिला, सर्व कर्मचारी आणि उपस्थित बांधवांनो, रानभाजी महोत्सव हा या केज तालुक्यामध्ये घेण्याचा जो विषय असतो की तो अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे. तसं पाहिलं तर शासनाने या ठिकाणी जे उपक्रम राबवले जातात शासनाचे, त्या उपक्रमाच्या पाठीमागं कुठला ना कुठला उद्देश असतो. त्याचं जे एम असतं, शासनाचा एखादा उपक्रम विनाकारण काही राबवत नाही, त्याच्या मागं एक लॉजिक असते, त्याच्या मागं एक बेस असते की त्या ठिकाणी त्या प्रोग्राम जो प्रोग्राम राबवला जाते त्याच्या मागचा उद्देश आणि तो सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवावा हा उद्देश असते. आता या ठिकाणी गेली दोन तीन वर्षापासून आणि त्याच्या अगोदर पण या केज तालुक्यामध्ये आपल्याकडं रानभाजी महोत्सवाचं आयोजन केले जात आहे. त्याचा प्रमुख उद्देश शासनाचा त्याच्या पाठीमागचा असा असतो की ज्या सहजासहजी उपलब्ध होणाऱ्या शेतातल्या ज्या रानभाज्या आहेत की ज्यांची प्रतिकारशक्ती जास्त असते, त्यांना कुठल्याही फवारण्याची गरज लागत नाही, कुठलं केमिकल त्यांना लावण्याची गरज लागत नाही, त्यांच्याकडं त्यांच्या स्वतःची प्रतिकारशक्ती जास्त असल्यामुळे ते स्वतःच उगवतात आणि त्यांना कुठलीही फवारणी करण्याची गरज लागत नाही आणि त्या चांगल्या पद्धतीमध्ये वाढतात. म्हणजे नैसर्गिकरित्या त्यांच्यामध्ये रोगप्रतिकारशक्ती जास्त असते आणि त्याचा फायदा या सर्वसामान्य माणसासाठी किंवा शहरी विभागातील माणसासाठी कशा पद्धतीने व्हावा हा उद्देश या प्रोग्रामच्या मागचा आहे, रानभाजी महोत्सवाच्या मागचा. त्यानिमित्तानं मी एक थोडक्यात तुम्हाला, मी तसं शेतकरी आहे आणि डॉक्टर बी आहे, म्हणजे दोन्ही गोष्टीचं माझ्याकडे थोडं थोडं नॉलेज आहे. दोन मिनिटामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम ज्या आपण या भाज्या या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध केलेल्या आहेत त्यामध्ये अशा काही शेतातल्या भाज्या असतात की ज्या रोज पाहतो आपण आणि त्या भाज्यामध्ये काय औषधी गुणधर्म आहेत हेच आपल्याला माहीत नसतं. त्याच्यामुळे आपण काय करतो, त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, त्या शक्यतो आपण वापरत नाही. काकाजी, मी तुम्हाला सोपं उदाहरण सांगतो. त्या ठिकाणी एक कुरडूची भाजी ठेवली आहे. शेतकरी जर बघितलं त्या कुरडूच्या भाजीकडे तर शेतकरी हसेल त्याला की कुरडूची भाजी कुठं जेवणात ठेवत असतील का किंवा प्रदर्शनात ठेवत असतील का. काकाजी, त्या कुरडूच्या भाजीचा एवढा महत्त्व आहे की डोळ्यांसाठी तुमचे व्हिटॅमिन ए असतील किंवा डोळ्यासाठी कॅटरॅक्ट असेल किंवा अजून जे काही आजार असतील डोळ्यासंदर्भाचे, एवढ्या अप्रतिमरित्या त्याच्यामधून तुम्हाला त्याची ऊर्जा आणि त्याच्यामधून तुम्हाला व्हिटॅमिन भेटतात कुरडूच्या भाज्यातून. पण ती कशी खायला पाहिजे, ती कुठल्या स्टेजमध्ये खायला पाहिजे, त्याचं नॉलेज आपल्याला असलं पाहिजे. बरं ठीक आहे, तुम्हाला असून बी उपयोग नाही, माझ्या इथं महिला भगिनी आहेत ती कशी बनवायची ह्याच्यावर बी बऱ्याच गोष्टी डिपेंड असतात. ठीक आहे, भाज्या काय त्या अशा कॉमन भाज्यासारख्या भाज्या खायच्या नसतात. आपण जसं लोणचं, चटणी किंवा तोंडी लावतो त्या पद्धतीत त्या भाज्या तोंडी लावायच्या असतात. त्याची करण्याची टेक्निक असते. आपल्या घरी आजी असतात, ज्या जुन्या वयस्कर ज्या महिला असतात त्यांना त्या भाज्या बनवण्याची चांगल्या पद्धतीची टेक्निक असते. एक तोंडी लावायची म्हणून आपण ती भाजी त्याच्यासोबत पाहिजे खायला पाहिजे, त्याचं प्रमाण किती खायला पाहिजे त्याच्यासुद्धा निकष आहे. तुम्ही जर जास्त प्रमाणात ती भाजी खाल्ली तर त्याच्यापासून सुद्धा साईड इफेक्ट होतात बऱ्यापैकी. त्यामुळे ती आपण कशी खायला पाहिजे आणि किती प्रमाण खायला पाहिजे. आता मी तिथं अजून एक पाहिली घोळाची भाजी काकाजी, ती घोळ भाजी त्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट असतात जे की आपल्या शरीरातलं कोलेस्टेरॉल आणि चरबी कमी करते. ती कोणाला माहीत नसते. चरबी अशी घोळाची भाजी तर रानात किती उगवलेली असते त्याचा पत्ता नसते. म्हणजे सांगण्याचा उद्देश तुम्हाला असं आहे की त्या प्रत्येक भाजीमधला जो गुणधर्म असतो तो गुणधर्म आपल्याला कळायला पाहिजे. ती भाजी आपण कशासाठी खायला पाहिजे आणि कुठल्या पेशंटनी किंवा कुठल्या माणसाने खायला पाहिजे याचा अगोदर आपल्याला त्याचं नॉलेज पाहिजे, त्याचा अभ्यास पाहिजे. माझी या ठिकाणी विनंती आहे, या ठिकाणी तहसीलदार साहेब आहेत, दिवाने मॅडम आहेत. मॅडम, हा प्रोग्राम जो आहे आरोग्य रानभाजीचा, हा प्रोग्राम एक फक्त आपलं पंचायत समिती किंवा एवढ्या पुरता मर्यादित न राहता इथं आमच्या मॅडम आहेत लखोडे मॅडम, तो आपला रानभाजी महोत्सव हा आपल्या एन एम जे असतात आपल्या तुमच्या आशा वर्कर्स, लक्षात घ्या, आशा वर्कर्सला सुद्धा ह्या रानभाजीचं महत्त्व असणं खूप आवश्यक आहे. कारण ते काम कुठं करतात, गरोदर माता माता भगिनींना त्यांना जी विटॅमिन्स लागतात, त्यांना जी फॉलिक ॲसिड लागते, त्यांना जी विटॅमिन लागते, यामध्ये त्या आशा वर्करला सुद्धा त्या भाजीमध्ये काय महत्त्व आहे ते त्यांनी त्या गरोदर माताला समजून सांगण्याची गरज आहे. त्यामुळे मी या ठिकाणी आमचे कृषी अधिकारी साहेब आहेत, लटपटे मॅडम आहेत आणि दिवाणी मॅडम आहेत. पुढच्या वेळेस ज्यावेळेला आपण हा कार्यक्रम रानभाजी महोत्सवाचं आयोजन करणार आहेत त्यामध्ये प्रामुख्यानं आरोग्य विभाग म्हणजे तुमचे टी एच ओ, तुमचे आशा वर्कर्स, एन एम ह्या लोकांना सुद्धा ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करून घेणं खूप गरजेचं आहे. आपल्या ह्याच्या मागचा उद्देश आहे की प्रत्येक माणसापर्यंत हे पोहोचलं पाहिजे की त्या भाजीमध्ये काय महत्त्व आहे, त्या भाजीचं, त्या भाजीमध्ये काय आहे आणि ती का खायला पाहिजे. हे ज्या वेळेला सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचल त्याच वेळेला आपलं हे जे उपक्रम आहे आपला रानभाजी महोत्सव, तर त्यावेळेलाच आपला साध्य होईल असं मला वाटतंय. आणि एक दिवसाला ऐकून घ्या प्रकारचं, एक दिवस आपण रानभाजी महोत्सव साजरा केला म्हणजे सगळ्या तालुक्यातल्या लोकांना माहीत होईल असं नसतं, याची जाहिरात व्हायला पाहिजे. मग याच्या जाहिरातीचं किंवा ह्याचं माहिती जर होण्याचा स्रोत कोणता असेल तर महिलांचे बचत गट आहेत, आशा वर्कर्स आहेत, त्याच्यामध्ये तुमचा च्या माध्यमातून ह्या महिलांपर्यंत हे जाणं गरजेचं आहे. जेंट्स लोकांना ते भाजीचं नॉलेज ठीक आहे, खाण्यापुरतं जरी झालं तरी भरपूर झालं, पण महिलांना याचं नॉलेज असणं महत्त्वाचं आहे. बनवणं आणि खाणं हे दोन प्रकार आहेत त्याच्यामध्ये. त्यामुळं गरोदर माता असतील, ज्या रेग्युलर त्यांना व्हिटॅमिनची गरज असते, यांनासुद्धा ह्या रानभाज्या खाण्याचं खूप गरजेचं आहे, खूप काळाची गरज आहे. त्यामुळं दुसऱ्या वेळेला आमचा आरोग्य विभागसुद्धा तुमच्या पंचायत समितीचा ह्याच्यामध्ये तुम्ही इन्व्हॉल्व करून घ्यावा अशी मी त्यांना विनंती करतो, तशी सूचना करतो. त्यानंतर दुसरा एक विषय सांगतो की एका दिवसानी आपण रानभाजी महोत्सव साजरा न करता या ठिकाणी आमचे सभापती आहेत मार्केट कमिटीचे, आमचंसुद्धा तुम्हाला सहकार्य देत होतो आम्ही. तुम्हाला एक कमीत कमी आठ दिवसाचा, एका दिवसात तालुक्याच्या लोकांना माहीत होणार नाही किंवा रानभाजी महोत्सवाचं आयोजन केलं म्हणून, त्याची विक्री व्हायला पाहिजे. मग त्या माध्यमातून महिला बचत गटांना सुद्धा एक आठ दिवस मिनिमम, एक सोमवार ते शनिवार कुठंतरी या ठिकाणी जर तुम्हाला पंचायत समितीने उपलब्ध करून दिलं तर ठीक आहे, नाही तर मी तुम्हाला मी आश्वासन देतो की आमच्या मार्केट कमिटीमध्ये आम्ही तुम्हाला स्टॉल उभा करून देऊ, एक आठ दिवस तुम्हाला तिथं सगळी व्यवस्था करून देऊ, त्याची जाहिरात करू आणि आरोग्य मा या आरोग्य विभागाच्या माध्यमातून त्या कुठल्या भाजीमध्ये काय व्हिटॅमिन्स आहेत हे आम्ही तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओ मॅडमच्या माध्यमातून तुम्हाला त्याच्याशी एक सूचना फलक लावू किंवा ठीक आहे, सर्वसामान्य माणसाला तिथं रानभाजी महोत्सवात आल्यानंतर ह्या भाजीमध्ये कुठलं व्हिटॅमिन आहे, ही भाजी खाण्यासाठी का वापरली पाहिजे, ह्याचीसुद्धा जाहिरात होणं गरजेचं आहे. मी आता जास्त बोलत नाही, काकाजी बोलणार आहे, पण काही महत्त्वाचे काही महत्त्वाचे विषय तुम्हाला या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे. आणि पुन्हा परत अजून एक सांगेल की ज्यावेळेला आपल्याला रानभाजी महोत्सव आयोजित करायचा आहे त्यामध्ये त्या रानभाजी महोत्सवामध्ये त्या भाजीमधलं महत्त्व, त्याच्यामध्ये काय औषधी गुणधर्म आहेत हे माहीत असणारा एखादा एक्सपर्ट माणसाचं आम्ही त्या ठिकाणी तुम्हाला नियोजन करून देऊ आणि त्या पद्धतीनं तुम्हाला वेगवेगळ्या एक फलकाच्या माध्यमातून किंवा जाहिरातीच्या बोर्डच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही ते त्या पद्धतीत ज्या ठिकाणी आपल्याला ते आठ दिवसाचं कमीत कमी आठ दिवसाचं एक आयोजन करायचं. त्याच्यामध्ये महिला बचत गट घ्या तुम्ही, त्याच्यामध्ये महिलांनी जी तयार केलेले तालुक्याचे प्रॉडक्ट आहेत काकाजी, ती सुद्धा एक दोन आणि एक दिवसात विक्री होत नाही, कारण माहीत व्हायलाच वेळ लागते. जेवढे लोक कार्यक्रमाला आलेले असते तेवढ्याच लोकांना माहीत होते, बाकीच्या लोकांना माहीत होत नाही. कमीत कमी ह्याची जाहिरात एक चार पाच दिवस एक आठवडाभर झाली पाहिजे. सगळ्या तालुक्यातल्या लोकांना ह्या महोत्सवाचं कार्यक्रमाचं हे आयोजन केलेलं माहीत झालं पाहिजे असं मी या ठिकाणी सर्वांना, अधिकारी आहेत आमचे काकाजी आहेत, मी आमदार ताईंना सुद्धा ह्याच्यामध्ये खूप इंटरेस्ट असते अशा गोष्टीमध्ये. पुढच्या वेळेला नक्कीच जर तुम्ही मोठ्या प्रमाणामध्ये किंवा मोठ्या पद्धतीत रानभाजी महोत्सवाचं आयोजन केलं, गेल्या वेळेस पण आलत्या आमदार ताई आल्या होत्या, याच्यामध्ये महिला बचत गटांना, आशा वर्कर्स आणि या सगळ्या गोष्टी सगळ्या लोकांना तुम्ही इन्व्हॉल्व करा आणि एक आठ दिवसाचा रानभाजी महोत्सव तुम्ही आयोजन करा. मार्केट कमिटीच्या वतीने मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला स्टॉल लावण्यासाठी किंवा कुठं जागा उपलब्ध नसेल तर आम्ही मार्केट कमिटीमध्ये तुम्हाला त्याची जागा उपलब्ध करून देऊ, जाहिरातीची सुद्धा मदत करू, एवढंच आर्थिकसुद्धा काही मदत करू तुम्हाला कुठं खर्च करावं लागत असेल तर, एवढंसुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला आश्वासन देतो. आणि या कार्यक्रमाला आम्हाला बोलावलं, आमचा मान सन्मान केला त्याबद्दल सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. नमस्कार.
धन्यवाद डॉक्टर साहेब. या ठिकाणी आपण ज्या सूचना मांडल्या त्या सर्व विभागाच्या वतीनं आपण या ठिकाणी पालन करून पुढच्या वर्षी किंवा पुढील हंगामामध्ये आपण तालुकास्तरीय एक प्रदर्शन आयोजित करू आणि त्याच्यामध्ये सर्व विभागाला समाविष्ट करून एक चांगल्या प्रकारे कार्यक्रम या ठिकाणी घेऊ. यानंतर मी डॉक्टर यानंतर मी सभापती अंकुशराव इंगळे साहेब यांना दोन शब्द व्यक्त करायची विनंती करतो.
आज कृषी खातेमार्फत या ठिकाणी रानभाजीच्या ठिकाणी महोत्सव या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी आवर्जून आपल्या उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते आदरणीय काकाजी, ज्यांनी हा ज्या कार्यक्रम ज्या ठिकाणी आयोजित केला, या पंचायत समितीचे गटविकास आमच्या मॅडम, आदरणीय मॅडम, या ठिकाणी कृषी अधिकारी धन्य पाटोडे साहेब, आमचे मित्र डॉक्टर नेहरकर साहेब, आताच आपल्या इथून तहसीलदार साहेब या ठिकाणी घिटे साहेब, उपस्थित सर्व आमचे मित्र महादेवरावजी सूर्यवंशी, या तालुका शिक्षणाधिकारी आपले आदरणीय साहेब, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, खरं पाहिलं हा या ठिकाणी कृषी खातेमार्फत जो कार्यक्रम आयोजित केला आहे रानभाजीच्या संदर्भामध्ये, हे आवश्यक आहे. या ठिकाणी पठारे साहेबांनी माहिती दिलेली आहे, म्हणजे डॉक्टर नेहरकर साहेबांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे, काकाजी बोलणार आहेत आणि मॅडमही बोलल्या की भाजीच्या भाजी ही भाजी खाल्ल्याच्या नंतर काय त्याचे फायदे हे सविस्तर त्यांनी सांगितलं आहे. आणि विशेषतः मी या सभापती या नात्यानं, मार्केट कमिटी कृषी उत्पन्न बाजार सभापती या नात्यानं खरोखरच या या ठिकाणी महोत्सव या ठिकाणी रानभाजीचा आयोजित केलेला आहे. मी पठारे साहेबाला आणि सर्व त्यांच्या टीमला धन्यवाद देतो. आणि जे पुढं मागं आता डॉक्टर साहेबांनी सांगितले की मी सुद्धा एक कृषी उत्पन्न बाजार समितीला आणि शेतकऱ्याच्या संबंधित माझी संस्था असल्यामुळं आपल्याला पुढं मागं जे काही सहकार्य तुमच्या मार्केट कमिटीच्या वतीनं आणि शेतकऱ्यांना काही मदत करण्याच्या दृष्टिकोनातून मी शंभर टक्के मदत करू. आदरणीय काकाजी आहेत, तर पहिला काकाजीच्या संदर्भामध्ये आपण बघतो अनेक दिवसापासून आपल्या ठिकाणी काम करतात. आता ही वास्तू उभी राहिलेली आहे, तर मी आता सांगितलं एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या जिल्ह्याचे नेते आदरणीय पंकजाताई आणि नमिताताई यांच्या माध्यमातून खरं पाहिलं की शहरामध्ये अनेक विकासाचे काम चालले. मग तिथेमध्ये कोर्टाची इमारत असेल, पंचायत समिती असेल, तहसीलची असेल, एक अनेक या भागामध्ये विकासाच्या धंदे दृष्टिकोनातून खरं पाहिलं आमदार नमिताताईचा आणि पंकजाताईचं खरं पाहिलं या निमित्तानं आपण धन्यवाद करू, त्यांना धन्यवाद देतो, त्यांचं स्वागत करतो. असंच काकाजीच्या माध्यमातून आपण आमच्या या शहरांना असंच सहकार्य करावा, काकाजींना या निमित्तानं अशी विनंती करतो. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आपण सर्व उपस्थित झाला, आम्हाला सुद्धा या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, आमचासुद्धा या ठिकाणी आपण सत्कार आयोजित केला, त्याबद्दल सर्व संयोजकांचं परत एकदा सर्वांचं अभिमान अभिनंदन करतो, आपला धन्यवाद देतो. मी माझी जागा घेतो. जय हिंद.
आज रानभाजी महोत्सव आयोजित केला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित मार्केट कमिटीचे सभापती सन्माननीय अंकुशराव इंगळे, डॉक्टर नेहरकर साहेब, पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी दिवाने मॅडम, कृषी तालुका कृषी अधिकारी पठाडे साहेब, शिक्षण गट शिक्षण अधिकारी बिडस्कर साहेब, अंगणवाडीच्या महिला बालकल्याणच्या लटपटे मॅडम, माझे सहकारी महादेवराव सूर्यवंशी, सुदामजी पाटील, सन्माननीय लिंबराज अण्णा, नावं सगळ्यांचे घेता येतील, सर्व सहकारी, पंचायत समिती, कृषी विभागाचा स्टाफ, महिला बंधू भगिनी. खरं तर रानभाजी महोत्सव ही आपली पुरातन संस्कृती आहे. जुन्या काळामध्ये ह्या सगळ्या भाज्या आपले वाडवडील खात होते, म्हणून त्यांना आजार होत नव्हता आणि झाला तर तो नीट होत होता. काळ बदलला, आता आपल्याला कोरायझिन आज फवारायचं पण उद्या मार्केटमध्ये ती भाजी खायची, ह्या काळात आपण आलेलो आहोत. खरं तर रानभाजीचं महत्त्व हे सर्वसामान्यापर्यंत परत जाणं, जुन्या गोष्टीची परत उजळणी करणं मला वाटतं महत्त्वाचं आहे. आमचे डॉक्टर नेहरकर साहेब आयुर्वेदिक डॉक्टर असल्यामुळं त्यांनी त्यातले डिटेल्स सांगितले. खरं तर अंकुशरावांना का बोलले नाहीत मला थोडं उलगडं सुरुवातीला पडलं होतं साहेब. ते म्हणले की बाबा दूरगामी उपचार असले तर उपसभापतीने करावे, तात्काळ उपचार असले तर ते करतील. मला वाटतं असं होतंय आमच्या राजकारणात पण होतंय, होत नाही असं नाही. परंतु डॉक्टर नेहरकर साहेबांनी जी सूचना केली मॅडम, ती माझं मत आहे की पुढच्या वर्षी आपण मार्केट कमिटीच्या ग्राउंडमध्ये करू, आठ पंधरा दिवस आधी प्रसिद्धी करू, ग्रामीण भागातल्या लोकांना याची माहिती देऊ, ज्यांना ज्यांना यातलं नॉलेज आहे त्यांचा उपयोग घेऊ, महिला बचत गटांचे स्टॉल लावू आणि आशा वर्कर असतील, म्हणजे ग्रामसेवक असतील, तलाठी असतील आणि पंचायत समिती कृषी विभागाचा स्टाफ असेल, अंगणवाडीच्या सुद्धा आपण जितक्या महिला येतील शिक्षिका त्यांना रविवार बघून आपण कार्यक्रम घेऊ. आणि मला वाटतं ह्याचं जनजागरण होणं आणि परत जुन्या गोष्टीची आठवण करणं मला वाटतं महत्त्वाचं आहे. आत्ता जेवढ्या भाज्या ठेवल्यात तेवढ्यातल्या ऐंशी टक्के भाज्या मी खातो, मला खाण्याचा आवड आहे. फक्त एक दोन तीन भाज्या आहेत त्याची रेसिपी माहीत नाही. मी आता पठाडे साहेबांकडून पुस्तक घेईल आणि माझ्या आचार्याला देईल आणि मला वाटतं त्याचा प्रयोग शंभर टक्के माझ्या जीवनामध्ये मी करणार आहे. कारण ह्या रानभाज्या आता आपण बघतोय, पात्र्याची भाजी ग्रामीण भागात गेलं तर कोणी बघत नाही, परंतु बाजारात ऐंशी रुपये किलोनं पात्र्याची भाजी घेतली जाते.
मला वाटतं त्याचं महत्त्व हे जर कळलं तर जुनी लोक ही त्याच भाज्या खात होते, पण आता त्यांना सवय त्यांची तुटली आणि नवीन पिढीला त्याचं नॉलेज नाही. मला वाटतं हे रानभाजी महोत्सव लोकांना कळावं, समजावं आणि परत आपण जुन्या गोष्टीकडे जावं, त्यासाठी कृषी विभाग आणि पंचायत समितीनं केलेला स्तुत्य उपक्रम आहे. मी मनापासून तुमच्या माझ्या वतीनं त्यांचं कौतुक करतो. फक्त एवढंच आहे की छोट्या प्रमाणावर करतो की मोठ्या प्रमाणावर करू, ह्याच्यात महिला बचत गटाचे स्टॉल ठेवू, ज्यामुळं इथं येणारा कर्मचारी असेल, पॉलिटिकली कार्यकर्ता असेल, शेतकरी असेल, कारण आता जुन्या काळात आपल्या घरात खारुड्या पापड्या करायची, आता ते प्रमाण शहरात कमी झालं. त्यानिमित्तानं महिला बचत गटाने ते स्वावलंबी झालेलं उत्पादनसुद्धा लोक घेऊन जातील. मी गेल्या वर्षी राक्षसवाडी म्हणून गाव आपल्या तालुक्यामध्ये, तिथे एका शेतकऱ्याने एक एकर करडुले लावलं आणि त्यांनी काय केलं, रोज कॅरेट घ्यायचं, जिथं बाजार असेल तिथं स्वतः बसायचं. फोर व्हीलर असणारा माणूस बाजारात बसायला लागला, कधी चारशे रुपये किलो, कधी तीनशे रुपये किलो, कधी अडीचशे रुपये किलो. मला वाटतं त्याचे करडुले बाकीच्या भाज्या सकाळी बसलं तर संध्याकाळपर्यंत विकत नव्हत्या, स्टॉक बी भरपूर असायचा. आणि आपल्यात एक लोकात हे आहे की पाच सहा वाजता भाजीपाला आणायला जायची सवय लागली शेतकरी लोकांना, आणि ते ज्यांच्याकडे पैसे आहेत त्यांना सुद्धा, कारण.